आज आपण पाहणार आहोत अंगावरून मापं घेतल्यावर कटिंग कशी करायची, एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप. तर मापं असे आहेत, अंगावरचे मापं. समोरचा गळा सहा आहे, मागचा नऊ आहे, उंची तेरा आहे तयार, कंबर सत्तावीस आहे आणि छाती बत्तीस आहे. तर याप्रमाणे मापं आहेत. तर आपल्याला या याच्यावर आपण कसं टाकणार आहोत ते आज आपण पाहणार आहोत परफेक्ट स्टेप बाय स्टेप. चला तर मग कटिंगला सुरुवात करू. आजचा क्लासचा दिवस आहे तेविसावा. तेविसाव्या दिवशी आपण आज बत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहेत आणि एकदम सगळ्यांना समजेल अशीच ही कटिंग आहे. आणि डायरेक्ट आपण कपड्यावरूनच कटिंग करणार आहोत, कारण पेपरचा वापर नाही करणार, वेळेची बचत करणार आहोत आपण. आता उंची सर्वात प्रथम आपण काय करायचंय, उंची घ्यायची आहे. आपली तेरा आहे तर आपण चौदा ठेवायची आहे आणि हे प्रत्येक ब्लाऊजसाठी आपल्याला हा फॉर्म्युला उपयोगात आणा आणायचा आहे. आणि आपला गळा नऊ असल्यामुळं आपण गळा आणि शोल्डर किती ठेवलेला आहे, पाच ठेवायचा आहे. गळा आणि शोल्डर आपल्याला पाच ठेवायचा आहे. मोंढा आपल्याला साडेपाच ठेवायचा आहे, कारण नऊ इंच आपला गळा आहे, बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. बत्तीस मध्ये चार मिळायचे छत्तीस, छत्तीस आणि छत्तीसचा चौथा भाग नऊ ठेवायचा आहे आपल्याला. छत्तीसचा चौथा भाग ठेवायचा आहे. परत एकदा सांगितलं सांगते, अंगावर मापं घेताना जर तुमचं बत्तीस साईज आली त्यामध्ये तुम्हाला चार इंच मिळवावं लागते, म्हणजेच तुमचं छत्तीस झालं आणि छत्तीसचा चौथा म्हणजेच नऊ झालं. तर आपल्याला हे आपण नऊ ठेवलेलं आहे परफेक्ट आणि आपल्याला एक इंच आपण मार्जिन. असं हे बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे परफेक्ट. आणि आपला गळा मोठा असल्यामुळं हे मागचा खड्डा आपण एक इंचावरच ठेवणार आहोत. ह्याच्यावरच आपण कटिंग करणार आहोत, त्याच्यामुळं आपण अडीच आणि साडेतीन, अडीच आणि तीन ठेवणार आहोत क्रॉसपट्टी. समोरचा गळा सहा आहे, सव्वा दोन आपल्याला गळा रुंदी ठेवायची आहे. एकदम कमी वेळेमध्ये आपल्याला ही कटिंग होऊ शकते, कारण मागच्याच याच्यामध्ये आपण ही कटिंग करतोय. तर ही अशी ही कटिंग आपली परफेक्ट होणार आहे. आता बत्तीस नंबर म्हणलं की पाच इंच आपली कटोरी आली, आपण पाच इंच ठेवून द्यायचंय करेक्ट. आणि हे आपण आखून घेतलं. आता आपल्याला समोरच्या गळ्याला आकार द्यायचा आहे, गोल आकार. आता कटोरीला आपण कितीही गळा असो, गळ्यापासून आपल्याला खालून एक इंच वर जायचं आहे, म्हणजेच आपलं करेक्ट. म्हणजे तुम्ही जर साडी जरी घातली तरी जी आपली इथून आपण कटोरी जोडतो त्याचा आकार बिघडणार नाही आणि वर सुद्धा जाणार नाही. तर असं हे परफेक्ट बत्तीस साईजच्या ब्लाऊजची ही कटिंग आहे. आता आपण इथून म्हणाल तर इथून आपण हे अर्धा इंच समोरचा खड्डा पाहू शकता, अर्धा इंच ठेवलेला आहे आणि हे सव्वा दोन वर आपली कटोरीचा आकार आलेला आहे. आता आपण करून घेणार आहोत कटिंग. पाहू शकता कितीही फास्टमध्ये आपली ही कटिंग होते आणि परफेक्ट अशी आपली ही कटिंग आहे मार्जिन सहित. आता आपण याला फक्त काय करायचंय, ह्याला आपण या प्रकारे ठेवायचं आहे तुम्हाला व्यवस्थित असं. आता आपण हे टॅप करून घेतलेलं आहे. आता आपण हे आखून घेऊया की आपलं बरोबर कुठून येत आहे असं. तर हे पाहू शकता आपलं परफेक्ट असं हे आखून तयार झालेलं आहे. किती सोप्यात सोपी ही कटिंग आहे पाहू शकता. ही आपली मार्जिन आहे. आपण घेणार आहोत कटिंग करून. याच्यामध्ये फक्त आपल्याला समोरचा फ्रंट कट करायचा आहे, बाकी अजिबात कट करायचं नाही. या प्रकारे आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत, ते पण क्रॉसमध्ये, जे आपण पेपर कापून कटोरी करतो तशीच आपली ही कटोरी होणार आहे. याला आपण उलट करून घ्यायचंय कारण आपल्याला हे व्यवस्थित. आता हे आपण फक्त ह्याला इथं तर ही आपली कटोरी उमटलेली आहे परफेक्ट. आता आपल्याला इथून खाली दीड इंच जायचं आहे. आपण हे डार्क करून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल आपली मेन कटोरी कशी आहे. आता इथं आपल्याला दीड इंच खाली यायचं आहे, या साईडला आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि या साईडला आपल्याला आपण टोटल आपल्याला कटोरी ठेवायची आहे साडेसात इंच. तर आपण ही कटोरी साडेसात ठेवून आपण ही आखून घेऊया. आणि या काच बटनच्या साईडला आपल्याला सरळ घ्यायचं आहे आणि इथं मात्र आपल्याला एक इंच खाली यायचं आहे. आणि हा आकार पाव इंच शिलाई करत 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 आपण जिथपर्यंत आकार दिलेला आहे तिथपर्यंत यायचा आहे. आणि हे या प्रकारे आपली परफेक्ट अशी ही कटोरी बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी साडेसात इंच कटोरी लागती. तर याप्रमाणे आपण ही कटोरी आखून घेतलेली आहे परफेक्ट. आता हे कट करूया. पाहूया आपली साडेसात इंच कटोरी झालेली आहे तयार. एकदम परफेक्ट अशी ही बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी साडेसात इंच ही कटोरी लागती. तर आपण आता हे ठेवून देऊ, आपण बाही करून घेऊया कटिंग. तर आपली बाही लांबी किती आहे ते आपण चेक करूया. तर आपल्याला बाही लांबी साडेदहा ठेवायची आहे, साडे अकरा पण साडेतीन इंचावर आपल्याला उतार द्यायचा आहे. अशी ही आपली बाही. आणि आपल्याला बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला साडेआठ इंच ही बाही रुंदी ठेवायची आहे. किती? साडेआठ इंच. तर ही अशी परफेक्ट आता साडेआठवर आपण बाही रुंदी ठेवलेली आहे. करेक्ट आपलं इथून आपलं सेंटर आहे बाहीचं. आता आपलं बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपली क्रॉस पट्टी आपण काढून घेणार आहोत. आणि तुम्ही जर नवीन असाल तर ही कटिंग खूप सोपी आहे, सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग आहे. परफेक्ट साडेतीन इंच, कारण आपण एक इंच आपल्याला जास्त समोरच्या भागापेक्षा एक इंच आपल्याला मागचा भाग जास्त ठेवावा लागतो, तो आपण क्रॉस पट्टीमध्ये घेत असतो. हे आपण एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, कडक काठाचा भाग आपण कापून ठेवलेला आहे. तर अशी ही होती आपली बत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग. तर आपण आता कपड्यावर कसं आखून घ्यायचंय ते पण तुम्हाला सांगते. एकदम कमी वेळेमध्ये होणारी ही कटिंग आहे. सुंदर असं हे पैठणी साडीवरचं ब्लाऊज आहे. आणि आपण ब्लाऊजवर कट करताना मात्र अर्धा अर्धा इंच आपल्याला जास्त कट करायचा आहे, कारण अस्तर जोडताना वाकडं तिकडं झालं तर आपल्याला वरचा ब्लाऊजचा कपडा कमी पडू नये, त्याच्यासाठी आपण नेहमीसाठी अर्धा इंच आपण एक्स्ट्रा कट करत असतो. तर पाहूया या प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. इथं या प्रकारे एकदम क्रॉसमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ही आपली बाही झाली, म्हणजे क्रॉस पट्टी झाली आणि ही आपली बाही झाली. तर पाहू पाहू शकता आपण किती कमी कमी कपड्यामध्ये आपण, तर आपण सर्वप्रथम हे कट करून घेऊया. तर ही क्रॉस पट्टी,
अरे बाई काकू.
तर अशी ही आपली व्यवस्थित आपण ही कटिंग करून घेतलेली आहे कमी कपड्यामध्ये. पाहू शकता किती कपडा आपला उरलेला आहे ते आपण पाहणार आहोत. आता आपल्याला काढायची आहे बाही. तर ही होती बत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आणि हे एवढा कपडा आपला उरलेला आहे. तर हे तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि आपल्या क्लासचा आजचा दिवस आहे तेवीस दिवस आपल्याला पूर्ण झालेला आहे. मध्ये.